खर्चात काटकसर व समाधानकारक लाभांशामुळे सभासदांमध्ये बँकेची विश्वासार्हता वाढली. चेअरमन शिवाजी रोडे पाटील. दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची राजर्षी शाहू स्वाभिमानी शिक्षक आघाडीच्या समन्वयातून सभासदांच्या विश्वासावर सत्तेत आल्यावर 3 वर्षात आर्थिक घडी व्यवस्थित बसवण्यात हे संचालक मंडळ यशस्वी झाले आहे. संचालक मंडळाने खर्चात काटकसर करून सलग 3 वर्ष समाधानकारक लाभांश दिल्यामुळे सभासदांमध्ये बँकेची विश्वासार्हता वाढली आहे, अशी माहिती बँकेचे चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावर्षी सभासदांचा हक्काचा लाभांश 7.50% प्रमाणे घोषित झाला असून सभेच्या मंजुरीनंतर लगेच सभास्थळावर दिला जाणार आहे. आपणास आनंद होतो की हा डिव्हिडंड राज्यातील इतर शिक्षक बँकांच्या तुलनेत अधिक आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. गेल्या वर्षभरात बँकेत नियोजनबद्ध वसुली व काटकसरीचा कारभार यामुळे बँकेला एकूण रुपये 4 कोटी 15 लाख इतका नफा झाला असून BDDR तरतूद रुपये 1 कोटी 30 लाख नफा पूर्व करून 2,85,72,101 रुपये इतका निव्वळ नफा झाला आहे. रिझर्व्ह बँकेचा रेपो रेट स्थिर असून बँकेचे व्याजदरामध्ये चढ उतार होत आहेत. तरीही बँकेने गेल्या 3 वर्षात कर्जावरील व्याजदरात कोणत्याही प्रकारची वाढ केलेली नाही. वचननाम्याचे पहिले पाऊल म्हणून आकस्मिक कर्जाला 9.50% व्याजदर करत वचनपूर्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे. रिझर्व्ह बँकेच्या ऑगस्ट 2024च्या पत्रानुसार नफापूर्व तरतुदीमधून BDDR रक्कम तरतूद करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. त्यानुसार 1 कोटी 30 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि पूर्वीच्या तरतुदीतील 2,65,84,000 इतकी नफ्यातून केलेली तरतूद एकत्रित करून ही स्वतंत्र दर्शवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 2021मधील येणे इन्कम टॅक्स रक्कम रुपये 34,36,460 रुपये इतकी दावा दाखल करून बँकेला प्राप्त करून घेण्यात यश आले. ऑगस्ट 2025 अखेर बँकेची सभासद संख्या 6762 इतकी झाली आहे. हे सभासदांचे बँकेवर व्यक्त केलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे. सध्या बँकेकडे 438 कोटी 99 लाखाच्या ठेवी आहेत. बँकेचे मोबाईल ॲप अल्पावधीतच सभासदांच्या सेवेत आले आहे. यातील पुढील टप्पा म्हणजे डिजिटल पेमेंट सुविधा लवकरच उपलब्ध होत आहे. त्यामुळे बँकिंग सेवा 24/7 कायम ऑनलाईन सुरू राहणार असल्याचे चेअरमन पाटील यांनी सांगितले. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष सुरेश कोळी, संचालक बाळासाहेब निंबाळकर, अर्जुन पाटील, सुनील एडके, राजेंद्र कुमार पाटील, बाळकृष्ण हळदकर, SV Patil, Shivaji Bolke, Ramdas Zende, Babu Parit, Nandkumar Waingade, Amar Varute, Gajanan Kamble, Gautam Vardhan, Padmaja Medhe, वर्षा केनवडे, तज्ज्ञ संचालक सुकुमार पाटील, आनंदा कांबळे व बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कुमार मगदूम आणि सुकाणू समिती सदस्य उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.